नमस्कार मित्रांनो मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सर स्वागत मित्रांनो शासन स्तरावरती दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आता अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि जे काही दुष्काळी अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच वर्ग होण्यास सुरुवात होणार आहे याचा शासन निर्णय शासन स्तरावरनं जाहीर करण्यात आलेला आहे हा नेमका शासन निर्णय जी आर काय आहे यामध्ये कोणकोणत्या विभागास जिल्ह्यास तालुक्यास ही मदत मिळणार आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा त्यासोबत सिजेल बेलायकन दावेलाही विसरू नका तर चला मित्रांनो सुरू करूया आजचा हा व्हिडिओ मित्रांनो महसूल व वन विभाग मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार खरीप हंगामातील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी निधी वितरण करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण सर्वप्रथम समजून घेऊया अतिवृष्टी पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमध्ये इतर बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यातही येत असते याविषयी जे काही शासन निर्णय आहे महसूल विभागाने हा सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी हा काढलेला होता त्यानुसार जी काही समिती गठीत करण्यात आलेली होती त्या समितीने आता ऐवजी तीन हेक्टरपर्यंत म्हणून जे काही अनुदान आहे ते देण्यास मान्यता दिलेली आहे त्यासोबतच आता हा शासन निर्णय काय आहे तो बघूया आणि एकूण दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना किती मदत होणार आहे तेही बघूया शासन निर्णय खरीप हंगाम दोन हजार तेवीस दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यात मधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतका निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे म्हणजे मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आता सरकार हा दुष्काळ निधीवरती खर्च करणार आहे दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटीपेक्षाही जास्त रक्कम आता दुष्काळ निधीमध्येही खर्च करण्यात येणार आहे तर मित्रांनो या शासन निर्णयानुसार एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून दिवर्त। विविध दरांना ही मदत देण्यात असल्याची खात्री करण्यात आलेलं आहे तसेच दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं नुकसानीकरिता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेतपिकांच्या नुकसानीकरता शासन निर्णयाद्वारे पुन्हा ही मदत दिली जाणार नाही ज्यामुळे डबल शेतकऱ्यांना अनुदान प्राप्त होईल असं होणार नाही एका शेतकऱ्याला एकाच वेळेस हे अनुदान दिलं जाणार आहे त्यासोबतच जे काही शासन निर्णय होता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा यानुसार जिरायत पिके बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीची विविध दराने पावसाळी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त, जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्यास ही खातर जमा करायची आहे त्यानुसार ही मदत वितरित करायची आहे वरील निधी खर्च करताना जो आहे तो शासन निर्णयामधील सूचनांचं नियमांचं पालन करण्याचं तेही काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश हे जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांना देण्यात आलेले आहे लाभार्थ्यांना ला मदत वाटपची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील आज जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करायचा आहे याद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशांद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेल्या मदतीची निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा कुठल्याही वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना त्या सूचना निर्गमित करायच्या म्हणजे जर सरकारने एखादा अनुदान वितरित केलं आणि जर त्याची कटिंग जर त्या बँकांनी केली वसुलीसाठी जर त्यांनी निधी वापरलं तर अशा बँकांवरती कारवाई करण्याची जबाबदारी त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेली आहे सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाची जी काही निधी वितरित करण्यात आला आहे त्याचे कार्यालयाच्या स्तरावरती त्याचं सर्व नियोजन करायचं आहे आणि त्याचा जो काही आहे निधी खोटे कसा वितरित करण्यात आला याविषयीची सर्व माहिती त्यांनी ठेवायचे आहे तर मित्रांनो आता आपण बघूया कोणत्या जिल्ह्याला तालुक्याला किती अनुदान हे देण्यात आलेले आहे या विषयाची ही माहिती बघूया नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव असेल सिन्नर असेल येवला असेल या तीन तालुक्यांना नाशिक जिल्ह्यातील अनुदान हे वितरित करण्यात आलेलं आहे यातील बाधित जे काही शेतकऱ्यांची संख्या होती ती देण्यात आलेली आहे एकूण बाधित शेतकरी होते आ, दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर आणि यांना जे काही एकूण अनुदान मिळणार आहे ते मिळणार आहे दोन लाख चार हजार आठशे सहा एवढं अनुदान या शेतकऱ्यांना मिळणार आहे यांना एकूण अनुदान जे मिळणार आहे ते चोवीस हजार आठशे सहा पॉईंट सत्तेचाळीस लक्ष एवढं अनुदान हे आ, शासन स्तरावरनं वितरित केलं जाणार आहे धुळे जिल् धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा जो काही तालुका आहे त्या तालुक्याला अनुदान वितरित करण्यात आलं आहे नंदुरबार जिल्हा असेल चाळीस जलगावमधील चाळीसगाव जो काही तालुका आहे त्यांना वितरित करण्यात आलेला आहे बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि लोणार तालुक्यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तालुका आणि सोयगाव जे आहे त्यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे त्यानंतर जालना जिल्ह्यातील भोकरदन जालना बदनापूर आंबड मंठा या तालुक्यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे बीडमधील वडवाणी धारूर अंबाजोगाई यांना अजून अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे धारोश जिल्ह्यातील वाशी धाराशिव लोहारा या तालुक्यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड बारामती शिरूर घोड नदी दौंड इंदापूर या तालुक्यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे सोलापूरमधील बार्शी माळशिरस सांगोला करमाळा माडा यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा या तालुक्यांना अनुदान वितरित करण्यात आले आहे त्यासोबतच कोल्हापूरमधील हातगंगा नले आणि इंग्लस यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे सांगली जिल्ह्यातील शिराळा कडेगाव खानापूर विटा यांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे मित्रांनो आपल्याला या शासन निर्णयाचा तपशील आणि शासन निर्णय हा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची डाउनलोड लिंक दिलेली आहे तेथे ते जाऊन आपण तो शासन निर्णय डाउनलोड करून आपल्या जिल्ह्यात तालुक्यात किती अनुदान वितरित करण्यात आलं आहे या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार खरीप हंगामातील दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे बाधित झालेले जे काही पिकांचं नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांना आता अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि या मान्यतेनुसार आता शासन हा जे आहे ते दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार एवढा निधी हा शासन स्तरावरतून वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे